नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत बुंदीचा रायता. अगदी साधा सोपा झटपट होणारा आणि चटपटीत होणारा असा बुंदीचा रायता. तर चला पटकन जाऊन आपण आज करूया बुंदीचा रायता. आपला थर्ड रायता आहे, म्हणजे थर्ड कोशिंबीर आहे बुंदीची. तर चला, ही आहे माझी लंच प्लेट आजची गुरुवारची. मुगाची डाळ, चपाती, भात एक वाटी आणि बुंदीचा रायता. तर चला पटकन जाऊन तुम्ही आजच करा बुंदीचा रायता. अगदी साधा सोपा चटपटीत आणि झटपट होणारा हा. तर लंच प्लेट आहे मुगाची डाळ, भात, चपाती आणि बुंदीचा रायता. तर पटकन जाऊन कृती बघूया कसं कसं काय करायचं ते. अगदी 2 मिनटात हा रायता रेडी होतो, जास्त काय तामझाम नाही लागत. तर चला ह्याला लागणारे साहित्य बघूया. हे तुम्ही बुंदी घेतली, सॉल्टेड बुंदी जी बाजारात भेटते, अगदी 10 रुपयाचं पाकिट आहे. पण इथं मला प्लेन नाही भेटली, मसाल्याची भेटली. बराच प्रयत्न केला तरी मसाला बुंदी भेटली. अर्धी वाटी दही, एक वाटी बुंदीसाठी अर्धा वाटी दही किंवा तुम्ही बटर मिल्क घेऊ शकता, म्हणजे ताक एक वाटी. कोथिंबीर आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि इथं आहे काळे मिरे, चिली फ्लेक्स आणि पुदिना पावडर आहे, मीठ आहे. मीठ कमी घ्यायचं आहे, अगदीच 1 ते 2 चिमटे किंवा पाव चमचा मीठ घेतलेला आहे. बुंदी मिक्स केली तर मिक्सिंग बोलमध्ये बुंदी आणि दही इथे घेतलेलं आहे. आता हे दोघांना मिक्स करते. एक वाटी बुंदी आहे आणि अर्धा वाटी दही घेतलेलं आहे किंवा तुम्ही एक वाटी ताकसुद्धा घेऊ शकता. आता इथं मी अर्धा वाटी पाणी मिक्स केलेलं आहे. ही जी बुंदी आहे थोडी म्हणजे कोशिंबीर आहे किंवा रायता आहे हा थोडा पातळच असतो, बट जसं आपण ह्याला भिजते म्हणजे ताकामध्ये जशी बुंदी भिजते तसं हे घट्ट होत जातं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी ठेवू शकता. पातळच असते बुंदीचा रायता. मसाले सगळे ॲड केले. पुदिना पावडर इथं नसेल तर तुम्ही अख्खे पुदिन्याचे पानंसुद्धा घेऊ शकता किंवा स्किप केलं तरी चालेल, पण खूप छान फ्लेवर होतो पुदिना पावडर किंवा पुदिना अख्खा टाकून. तर हे बघा, सर्व करून रेडी आहे. झटपट अगदीच चिली फ्लेक्स, मीठ थोडं कमी टाका कारण की बुंदीसुद्धा सॉल्टेड आहे आणि आपली प्लेट सर्व करून रेडी आहे. आवडला असेल हा बुंदीचा रायता अगदी झटपट आणि चटपटीत तर नक्की ट्राय करा. अगदी साधा सोपा बेत आहे बुंदीचा रायताचा. तुम्ही बघितलं अगदी चिली फ्लेक्स, काळे मिरे पावडर मस्ट आहे, खूप छान फ्लेवर येतो आणि पोटाला थंडही असतं. तर नक्की ट्राय करा आज दुपारी लंचमध्ये तुम्ही ही प्लेट. तर आवडली असेल ही लंच प्लेट किंवा हा बुंदीचा रायता किंवा कोशिंबीर बुंदीची तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.